बघा, तीन माणसं आणि चार मुलं सात दिवसात सातशे छप्पन रुपये कमवतात तर अकरा माणसं आणि तेरा मुलं आठ दिवसात तीन हजार आठ रुपये कमवतात तर सात माणसं नऊ मुलं किती दिवसात दोन हजार चारशे ऐंशी रुपये कमवतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं एक गोष्ट लक्षात घ्या. एक माणूस एका दिवसाला उदाहरणार्थ एक रुपये कमवतो. एक मुलगा एका दिवसाला उदाहरणार्थ वाय रुपये कमवतो. गणित म्हणते की तीन माणसं, लक्ष द्या बरं का, तीन माणसं आणि चार मुलं सातशे छप्पन रुपये कमवतात, मात्र किती दिवसात? सात दिवसात. एका दिवसात तीन माणसं चार मुलं किती रुपये कमवतात हा प्रश्न मनाशी करा. एका दिवसाला हे तीन माणसं आणि चार मुलं किती रुपये कमवतात त्याचं उत्तर लेकरांनो एकशे आठ रुपये. लक्ष द्या, हे झालं समीकरण एक आपल्या गणिताचं. गणिताच्या उत्तराप्रत जाण्यासाठी समीकरण स्वरूप मांडणी करावी लागते. आता पुढं गणित म्हणते की अकरा माणसं तेरा मुलं आठ दिवसात तीन हजार आठ रुपये कमवतात. अकरा माणसं आणि तेरा मुलं तीन हजार आठ रुपये कमवतात, मात्र किती दिवसात? आठ दिवसात. इथं प्रश्न मनाशी की एका दिवसाला एका दिवसाला ते किती कमवतात? अर्थात अकरा माणसं आणि तेरा मुलं एका दिवसाला किती कमवतात तेव्हा हा भाग द्या, हा भाग जातो लेकरांनो तीनशे शहात्तर न. समीकरण दोन प्राप्त झालं. हे भागाकार एवढ्या ताबडतोब केले कसे? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत गणितासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते लेकरांनो, त्या कारणान्वये आता समीकरण एक समीकरण दोन तयार झालं. समीकरण एकला अकराने तर समीकरण दोनला तीनने गुणा. लक्ष द्या, हे अकराने गुणा तीनने गुणा कशासाठी सर? आपल्याला एक सहचलपद सारखं करायचं. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समीकरण एकला अकराने गुणा म्हणजे अकरा त्रि तेहतीस. हे माणसासाठी मी मा लिहितो, मा नाहीतर लिहा माणसं. अकरा त्रि तेहतीस, अकरा चूक चौवेचाळीस, चौवेचाळीस मुलं आणि अकरा गुणिला एकशे आठ म्हणजे अकराशे अठ्ठ्याऐंशी. हे समीकरण लेकरांनो तिसरं नवीन समीकरण आम्हाला प्राप्त झालं. लक्ष द्या, आता समीकरण दोन ला तीन न गुणायचं. तीन गुणिला अकरा म्हणजे तेहतीस माणसं अधिक चिन्ह तीन न गुणायचं. तीन गुणिला तेरा एकोणचाळीस मुलं बराबर तीनशे शहात्तर गुणिला तीन म्हणजे अकराशे अठ्ठावीस, अकराशे अठ्ठावीस. हे समीकरण चार मिळालं. हे सहचलपद प्रारंभीच सारखं झालं. आता काय करायचं? समीकरण तीन वजा समीकरण चार ही वजाबाकी करायची. समीकरण तीन इथं मांडा. तेहतीस माणसं चौवेचाळीस मुलं बराबर अकराशे अठ्ठ्याऐंशी हे समीकरण तीन मांडलं. समीकरण चार खाली मांडा. तेहतीस माणसं एकोणचाळीस मुलं अकराशे अठ्ठावीस हे समीकरण चार मांडलं सर. याची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. आता ही एक संख्या अधिक आणि एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होतो हे तुम्हाला चांगलं माहित आहे. तर चौवेचाळीस मुलामधून एकोणचाळीस मुलं गेले, एकोणचाळीस आणि पाच चौवेचाळीस म्हणजे पाच मुलं बराबर. ही वजाबाकी किती हो, ही वजाबाकी करा लेकरांनो, ही वजाबाकी येईल साठ. लक्ष द्या, शून्य आठ आठ सहा दोन आठ अकरा. ओके, मग आता इथं मूल हा शब्द एकटा करा, साठ कडे जाताना पाच भागीला हे मूल बराबर हा बारानं गेलेला भाग. हे मूल म्हणजे एक मूल असा त्याचा अर्थ. याचा अर्थ एक मुलगा एका दिवसाला बारा रुपये कमवतो. गणित संपलं कसं? नाही. आता मिळाल्या मिळाल्या लक्ष द्या, मिळाल्या मुलाची किंमत, मिळाल्या मुलाची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू. बघा आता समीकरण एक इथं मांडा. तीन माणसं, तीन माणसं अधिक चार मुलं बराबर एकशे आठ. हे तीन माणसं असेच लिहा. चार मुलं लिहित असताना चार सोबत एका मुलाची किंमत बारा आहे म्हणून चार गुणीला बारा समोर एकशे आठ. तीन माणसं अधिक बारचूक गुणाकार करा अठ्ठेचाळीस समोर एकशे आठ. तीन माणसं बराबर एकशे आठ कडे जाताना अठ्ठेचाळीस वजा स्वरूपात. तर ही वजाबाकी करायची लेकरं. तीन माणसं बराबर अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास बावन्न आणि आठ परत इथं साठ वजाबाकी. आता माणसाला एकटं करू, माणसं बराबर साठ भागीला तीन, माणसं बराबर काय तर हा वीस न गेलेला भाग. हे माणसं म्हणजे हा एक माणूस एका दिवसाला अर्थात वीस रुपये कमवतो.
एक माणूस एका दिवसाला वीस रुपये कमवतो, एक मुलगा एका दिवसाला बारा रुपये कमवतो. प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. सात माणसं नऊ मुलं किती दिवसात दोन हजार चारशे ऐंशी रुपये कमवते? आपल्याला आता उत्तरा परत पावलं टाकायचे. सात माणसं लेकरांनो, नऊ मुलं. सात माणसं अधिक नऊ मुलं यांची एका दिवसाची मजुरी किती, हा प्रश्न मनाशी करा. एक माणूस म्हणजे वीस रुपये, मग सात माणसं म्हणजे किती रुपये? सात गुणीला वीस. याचा अर्थ एक माणूस एका दिवसाला वीस रुपये कमवतो, सात माणसं एका दिवसाला किती कमवतात, म्हणून सात गुणीला वीस बरं का. अधिक चिन्ह नऊ सोबत एक मुलगा एका दिवसाला बारा रुपये कमवतो, नऊ मुलं एका दिवसाला किती कमवतात गुणीला बारा. आता ही गुणाकार करा, सात गुणीला वीस एकशे चाळीस आणि बारा नम अष्टोदर्श. ही बेरीज करा, ही बेरीज लेकरांनो लक्ष द्या, दोनशे अठ्ठेचाळीस. याचा अर्थ एका दिवसाला कमवतात, एका दिवसाला सात माणसं नऊ मुलं कमावतात. हे सात माणसं आणि नऊ मुलं एका दिवसाला दोन दोनशे अठ्ठेचाळीस रुपये कमवतात लेकरांनो. आपल्याला प्रश्न विचारला की दोन हजार चारशे ऐंशी रुपये कमवण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? मग एका दिवसाला दोनशे अठ्ठेचाळीस कमवतात, तर दोन हजार चारशे ऐंशी रुपये कमवण्यासाठी त्यांना लागणारे दिवस किती? अशा पद्धतीची मांडणी. हा भाग गेला दहा, म्हणजे दहा दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह विचारा. आणि विनंती अशी लेकरांनो, माझे गुगलवर हजारो व्हिडिओ अपलोड आहेत. प्रश्न विचारण्या अगोदर गुगलवर कृपया सर्च करा, म्हणजे माझा बराचसा त्रास वाचतो. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.